महायुतीत नेते सेट, सर्वसामान्य कार्यकर्ते अपसेट, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांचे प्रतिपादन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात महायुती अस्तित्वात आली. त्यावेळी शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, RPI आणि इतर घटक पक्षांचे मनोमिलन झाले नाही. महायुती राज्य आणि राष्ट्राच्या हिताची, मात्र सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे मनोमिलन होणे गरजेचे असल्याचे मत शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांनी व्यक्त केले आहे. पाली येथे पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी आपली रोखठोक भूमिका मांडली. नुकत्याच पार पडलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत भाजपकडून उघड उघड उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाला सहाय्य केल्याचा गंभीर आरोप करीत शिवसेनेला राजकीय फटका बसल्याचे निरीक्षण त्यांनी नोंदवले आहे. या निवडणुकीत एकमेकांना शह देण्याचे मोठे राजकारण, तर त्यापुढेही जाऊन एखाद्याला राजकारणातून व्यक्तिगतरित्या हद्दपार करण्याचे प्रयत्न देखील दिसून आले. या निवडणुकीत महायुतीने एकत्रित मनोमिलनातून शक्तीप्रदर्शन करणे अपेक्षित होते, मात्र अनेक ठिकाणी त्याउलट चित्र पाहावयास मिळाले, असे प्रकाश देसाई यांनी म्हटले आहे.
पालीमध्ये आज नगरपालिकेमध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष असताना त्याला शह देण्यासाठी कुठेतरी कायदेशीर अपात्र ठरवण्याची लढाई लढण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून घडतंय. तर ह्या सर्व गोष्टी वरच्या लेवलच्या लोकांनी आता थांबवल्या पाहिजेत, कारण लोकसभा आणि विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत. आपल्याला एकसंघपणे लढायचं आहे. आपले मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब असतील, आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांनी वर पंतप्रधान नरेंद्र मोदींना शब्द दिलेला आहे की 48 पैकी किमान 40 ते 45 जागा या लोकसभेच्या महाराष्ट्रातून निवडून येतील म्हणून महायुतीच्या. आणि हे जर प्रत्यक्षात तुम्हाला आणायचं असेल तर सर्वप्रथम तुम्हाला स्थानिक लेवलला तळागाळातील कार्यकर्त्यांना एकसंघपणे त्यांच्यामध्ये मनोमिलन घडवून आणणं गरजेचं आहे आणि ते काम वरिष्ठ नेत्यांनी करणं गरजेचं आहे. त्यासाठी गाव पातळीवर असो, ग्रामपंचायत लेवलला असो, पंचायत समिती लेवलला असो, नगरपंचायत लेवलला असो, असे छोटे छोटे मेळावे किंबहुना छोट्या छोट्या बैठकीवरच्या मनोमिलनाचे छोटे छोट्या चर्चा संवाद घडवून आणणं गरजेचं आहे.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.